नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 मार्च सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर दिवसाचं तापमान पाहिलं तर पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीला तापमानात वाढ होत आहे. काल सांताक्रूज येथे 37.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. मात्र आज तापमान थोडंसं घसरलेलं आहे. 35.5 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान खाली आलेलं आहे. मात्र येत्या दिवसात तापमानात वाढ अपेक्षित आहेच. रत्नागिरी 37.5, ठाणे 37, 38.2, सोलापूरमध्ये 38.2 जे राज्यात सर्वाधिक होतं. सांगली 37.9, वाशिम 37.6, चंद्रपूर 36.2. विदर्भात तापमानात थोडीशी घट पाहायला मिळाली, कारण उत्तरेकडचे वेगवान वारे येत आहेत. त्यामुळे उत्तरेकडील भाग जो आहे, विदर्भ किंवा महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग असेल, तापमानात किंचितशी घट ही पाहायला मिळते. फक्त दिवसाचंच नाही तर रात्रीचं तापमान किंवा पहाटेची थंडीसुद्धा राज्यात पुन्हा एकदा अवतरलेली आहे. कारण खास करून उत्तरेकडील भागांमध्ये ज्या ठिकाणी आपण अंदाज दिलाच होता, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर 10 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली घसरलं. नंतर विदर्भातही तापमान 12-13 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळालं. मराठवाडा विभागात सुद्धा काही ठिकाणी तापमान 12 तर काही ठिकाणी 14 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळालं. म्हणजे राज्यात थंडी पुन्हा एकदा थोडीशी उतरलेली आहे. आणि तुम्ही सरासरीच्या तुलनेत जर पाहिलं तर विदर्भात आणि उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या विभागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा खूप खाली घसरलेलं आहे आणि इतर ठिकाणचे जे काही तापमान आहे ते सरासरीच्या आसपासच थंडी पाहायला मिळते. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर थंड जोरदार वारे अजूनही दिल्लीसहित उत्तर भारतात कायम आहेत. ते वारे राज्याकडे येत आहेत. हवामान मुख्यत्वे कोरडं आहे, मात्र या थंड वाऱ्यांच्या प्रभावामुळे दिवसाचं तापमान राज्याच्या उत्तर भागात घसरलेलं आहे. रात्रीचं तापमानसुद्धा घसरणार आहे. विदर्भात तापमान घसरलेलं आहे, मात्र काही ठिकाणी तापमान वाढ अपेक्षित आहे. उद्या पावसाची शक्यता नाही. आणि थंडीचं बोलायचं झालं तर नाशिक, अहिल्यानगरचा भाग आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूरचा भाग आहे, अमरावतीच्या आसपासचे भाग आहेत, अकोला आहे. या ठिकाणी तापमान साधारणतः 10 ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. तर विदर्भाच्या इतर ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस, सातारा, पुणे 12 ते 14 अंश सेल्सिअस. अति दक्षिणेकडे गेला तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणचं तापमान हे साधारणतः 14 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. कोकण किनारपट्टीचं तापमान हे साधारणतः 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास, किनारपट्टीपासून दूर गेलात तर हेच तापमान साधारणतः 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. आणि दिवसाचं तापमान जर पाहिलं तर विदर्भात ही काय घट पाहायला मिळते ती चालूच राहील. नागपूरसह पूर्व विदर्भ असेल किंवा इकडे अकोल्यापर्यंतचा भाग आहे, तापमान हे साधारणतः 34 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्रातही नाशिकचा भाग वगळता जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या आसपास, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत. या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास, इकडे सातारा 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास.
त्यानंतर असे काही भाग आहेत, नांदेड, हिंगोली, यवतमाळचा काही भाग आहे, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, त्यानंतर पुणे, नाशिकचे काही भाग आहेत. या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसमध्ये तापमान या ठिकाणी वाढताना दिसतंय. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 37 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकतं. आणि हवामान विभागाने कोकणात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच येत्या 9 तारखेच्या पुढे कोकणात पुन्हा एकदा उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.